नमस्कार, मी Neha, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मलाईदार मँगो icecream. चला तर मग सुरुवात करूया. icecream तयार करण्यासाठी एका कढईमध्ये आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. दूध आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली तळायला लागणार नाही. आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. केसर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, पण केसरमुळं आपल्या icecreamला कलर एकदम छान येतो. आता यामधलंच थोडं दूध आपण साईडला काढून घ्यायचं आहे आणि हे दूध आटवत राहू द्यायचं आहे. साईडला आलेली साय आपण या दुधामध्ये मोडून घ्यायची आहे, याने आपले icecream अजून घट्ट होईल. आता आपण हे साईडला काढून ठेवलेल्या दुधामध्ये दोन चमचे मिल्क पावडर टाकून मिक्स करून घ्यायचंय. एकदम व्यवस्थित आपल्याला हे मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, गुठळ्या राहू द्यायच्या नाही बिलकुल. आपलं मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण हे यामध्ये घालून घ्यायचंय आणि एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचंय. या स्टेजला आपण विलायची पावडर यामध्ये ॲड करायची आहे. यामध्ये आता अर्धा वाटी साखर टाकून घेऊया. आपली icecream तयार झालेली आहे. आता आपण ही थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण आंबे घेतलेले आहेत. हे मी केसर आंबे घेतलेले आहेत. केसर आंबे गोडही असतात आणि त्याच्यामध्ये गर जास्त असतो, त्यामुळे मी केसर आंबा घेतलेला आहे. आपण याची टोपी काढून घ्यायची आहे. आता आपण याच्यामधली कोय सेपरेट करून घेऊ आणि पक्कडच्या साहाय्याने आपण हे सेपरेट करून घ्यायचं आहे. आता आपण हे एका ग्लासमध्ये ठेवून देऊ आणि या कोयीवरती असलेलं सगळं गर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळ्या आंब्याच्या कोय काढून घेतलेल्या आहे आणि आता यामध्ये आपण तयार केलेली icecream भरायची आहे.
आणि याची टोपी पुन्हा लावून टाकायची. याच पद्धतीने आपण बाकी आंब्यांचीही icecream भरून टाकू आणि याला देखील टोपी लावून घ्यायची. आता आपण हे फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. माझ्याकडे काही मोल्ड आहेत, त्यामध्ये आपण ही icecream भरून घ्यायची आहे. असेच आपण सगळे मोल्ड भरून घेऊ. आता उरलेल्या icecream मध्ये आपण थोडंसं रोज सिरप टाकून घेऊ आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊ. आता आपण ह्याला पेपर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या आईस क्रिस्टल तयार होणार नाही icecream मध्ये. आणि याचे झाकण लावून घेऊ. असंच आपण तिन्ही icecream ला पॅक करून घेऊ. आता आपण icecream सेट करण्यासाठी ठेवून देऊ. आपली icecream आता सेट झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण याची साल मोकळी करून घेऊ. अशी आल्हाद आंब्याची साल आपण मोकळी करून घ्यायची आहे.
या पद्धतीने आपण बाकीचेही मँगो कट करून घेऊ. एकदम सहज ते त्याची स्किन निघून जाते. आता आपण याचे कट करून घेऊ. आपली icecream एकदम व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. अशी आपण icecream व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आतपर्यंत आपली icecream व्यवस्थित सेट झालेली आहे. आपली मँगो icecream तयार आहे. आपण ही icecream मोकळी करून घेऊया. तयार आहे आपली icecream. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.